नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि आज सकाळीच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर पोरं नेहमीप्रमाणे शाळेत गेले आणि हे पण ड्युटीला गेलेले आहे आणि आता 11:30 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं झाले माझे, झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलेले आणि स्वयंपाकची तयारी पण झालेली आहे माझी. उडदाची डाळ आणि गिलकं बनवते, मुंगाची डाळ घालून चपातींची कणिक पण मळून ठेवलेली आहे. तर चला मी मुंगाची डाळ कशी बनवते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि सोप्या पद्धतीने. तर चला पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे मी आणि किचन पण माझं लगभग आवरलं गेलेलं आहे. फक्त आपले स्वयंपाकचे भांडे निघताना तेवढेच भांडे राहता माझे. पहिलेच मी किचन वगैरे आवरून मग स्वयंपाकला लागते. सकाळच्या मुलांचा टिफिन वगैरे आणि पूर्ण किचन हे होऊन जातं, घाण होऊन जातं टिफिनमुळे. टिफिन राहतो, मुलांचा चहा राहतो, नाश्ता राहतो, खूप राहतं सकाळी सकाळी माझं. हे बघा उडदाची डाळ झालेली इथं आणि इथं मी मुंगाची डाळ घालून गिलकं बनवते आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप छान लागतं. असं नाही बघ, गिलकंसुद्धा चिरून ठेवलेलं आहे मी आणि मुंगाची डाळ भिजवून घेतलेली मी. 15-20 मिनटं झाले मुंगाची डाळ भिजायला. इथं आपलं तेल गरम होतंय. तेल गरम झालं की आपण जिरं टाकू. मस्त आपलं तेल गरम झालं आणि त्याच्यात टाकू आपण गिलके. मुंगाची डाळचं पाणी काढून घेऊ आणि मुंगाची डाळ पण आपण त्याच्यातच टाकू. मुंगाची डाळ आणि गिलका शिजायला काहीच वेळ लागत नाही, खूप सोपी राहते. करेल. आणि त्याच्यात ना पाणी टाकायची काहीच गरज राहत नाही, आपलं गिलक्याचं पाणी सुटतं आपोआप, पाणी टाकून करायचीच नाही मला. त्याच्यात टाकते हळद आणि आपलं चवीनुसार नमक टाकू. जास्त.
आणि सिंपल आणि अशी सोपी राहते गिलक्याची भाजी. खाऊ करून बघा, खूप छान लागते अशी भाजी पण. थोडी कोथिंबीर टाकते आणि इकडे पण कोथिंबीर टाकून घेते मी. भाजी झालेली आहे आपल्याली. एक्स्ट्रा, सॉरी, माझे सासरे आणि माझा भाचा येतोय, त्याच्यामुळे मी जास्तची भाजी आणि कणिक पण मळून ठेवली मी एका साईडला. बघा, एका साईडला कणिक बी मळून ठेवली, शेंगदाण्याचा कुट्टा झाला. सर्व कामं मी पहिले आवरून घेतले आणि मग स्वयंपाकाला लागते. तर मग मी ना याच्यावरती ना झाकण ठेवते. झाकण ठेवते आणि कमी गॅस करून आपण. आणि हे बघा, इकडे कणिक मळून ठेवली. तर झाकण खोलते मी एक मिनिट. डाळ आपली शिजून गेलेली आहे, थोडी कच्ची वाटते मला. तर तिच्यात मी थोडं पाणी तिच्यात मी थोडं पाणी टाकते किंचित. त्याच्यात मी चटणी टाकून देते. त्याच्यात चटणी टाकलेली आणि ना थोडासा शेंगदाण्याचा कुट्टा घेऊ आपण. हे बघ, लसूण आणि जिरं टाकून मी मिक्सरला लावून घेतलेला आहे. आणि जाडसरच आवडतो मला, म्हणून मी जाडसरच ठेवलेला आहे शेंगदाण्याचा कुट्टा, जास्त बारीक करायचा नाही.
नमक वगैरे व्यवस्थित आहे. इतकी छान लागते, खूप छान लागते गिलक्याची भाजी. आणि हे बघा, इथं मी टाकते कोथिंबीर. तर झाली आपली गिलक्याची भाजी झालेली आहे. थोडी 2 मिनटं राहू देते आणि गॅस बंद करते मी, कमी गॅसवरती. हे बघा. आणि इकडे माझ्या चपात्यासुद्धा होत आहे. चपात्या झाल्या माझ्या, फक्त थोड्याच राहिल्या आहे, पाच सहा चपात्या. आणि इकडे करून घेते मी, गॅस फुल करते. तर चला, चपात्या लाटून घेते आणि मग बोलते. तर सर्व झालं माझं आता. किचन पण क्लीन करून घेतलंय मी. हे बघा, पूर्ण किचन क्लीन करून घेतलंय. जेवणानंतर ना मग आपले थोडेच भांडे निघता, मोजके भांडे. आणि चपात्या टाकून घेतल्या आहे. तीन चार पाहुणे येत आहे, त्याच्यामुळे जास्तीच्या चपात्या टाकल्या मी. हे बघा, इकडे आपली भाजी झालेली आहे आणि इकडे पण आपली डाळ झालेली आहे. सर्व झालं माझं आता. आणि तावा आहे ना गरम आहे, त्याच्यामुळं मी धुतला नाही. गरम तावा कधीच धुवायचा नाही, नादारी येते असं म्हणता. तर मी गरम तावा कधीच धुत नाही. पोळ्यांना झाकून देते मी. डब्यात ठेवल्या ना तर घाम लावून जातात ते, म्हणजे असं घाम येतो त्या पोळींना, त्याच्यामुळे मी ना डब्यात ठेवत नाही. थंड्या झाल्या का मग मी डब्यात ठेवते. जेवणं खावणं झालं की उरलेल्या राहिल्या तर मग मी डब्यात ठेवते, नाही तर मग मी डब्यात ठेवत नाही गरम चपात्या. आणि माझे कपडे राहिलेले, मशीनला कपडे लावलेले होते आणि कपडे झाले माझे, आणि ते कपडे टाकून घेते आता. तर चला, आता कपडे टाकायचे. सर्व झालेलं आहे माझं. बेडरूमसुद्धा, बेड वगैरे सर्व क्लीन झालेलं आहे. आणि आता किती वाजले काय माहिती, मी काही मोबाईल बघितलं नाही आणि घड्याळ पण बघितली नाही की म्हणजे सकाळपासून कामाला लागले, 12:30 झाले, म्हणजे 12:30ला बी 10 कमी, बघू शकता तुम्ही. 12:30, 9:45 झालेले आणि जेवण वगैरे खूप छान झालं आणि पराठे खूप छान झालेले होते. दशमा म्हणतो आम्ही खानदेशमध्ये तशा. तर चला, आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.